राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बदलापूरमध्ये ज्या प्रकारे अ, घटना घडली आणि त्याच्यानंतर पूर्ण राज्यभर नाही पूर्ण देशभर त्याचे पडसाद पडले. बदलापूर केसची तुम्हाला मी अपडेट देणार आहे. बदलापूरचं तुम्हाला माहिती होतं की बदलापूरमधले आपले जेवढे वकील मंडळी आहेत किंवा जेवढं वकिलांचा ग्रुप आहे, ह्या वकिलाच्या अ, ग्रुपनी किंवा ह्या वकिलाच्या पूर्ण एक अ, संघटनेने असं जाहीर केलं होतं की आम्ही आरोपीचं वकीलपत्र हे दा घेणार नाही, याचा अर्थ व आम्ही आरोपीची बाजू आम्ही कोर्टामध्ये लढवणार नाही, असं बदलापूरच्या वकिलांनी जाहीर केलं होतं. परंतु अ, कोर्टाच्या आदेशानुसार आपले ॲडव्होकेट सुजित गायकवाड यांना अ, हे वकीलपत्र घ्यावं लागलं आणि कारण कोर्टाने आदेश दिला सुजित सुजित गायकवाड यांना की तुम्ही हे वकीलपत्र घ्या म्हणून. आणि त्याच्यानंतर अ, अक्षय शिंदे या आरोपीचं वकीलपत्र हे सुजित गायकवाड यांनी अ, स्वीकारलेलं आहे आणि आता कोर्टामध्ये ॲडव्होकेट सुजित गायकवाड हे बदलापूर केसची आणि अक्षय शिंदेची बाजू मांडणार आहेत. त्याच्या विरोधात आपले दोन लहान मुलींचे जे वकील आहेत ते सरकारी वकील असतील उज्ज्वल निकम आणि त्या बाजूला सुजित गायकवाड असतील. तर ही बदलापूर केसमधली सगळ्यात मो- मोठी अपडेट होती की अक्षय शिंदेची बाजू कोर्टामध्ये कोण मांडणार, कारण बदलापूरच्या केसमध्ये तुम्हाला माहिती होतं की कोणीच अ, त्याची बाजू मांडायला तयार नव्हतं. तर शेवटी सुजित गायकवाड आपले ॲडव्होकेट ह्यांनी ही जबाबदारी स्वीकारलेली आहे. जय शिवराय, जय मल्हार.